नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ मी स्पष्टीकरण करतो आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा निर्णय कधी वाढणार डीए, नवे अपडेट दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस. या मध्ये बातमीचे शीर्षक आहेत, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा निर्णय कधी वाढणार, त्या संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घ्या सविस्तर माहिती. मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज, केंद्र सरकारप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांना केव्हा मिळणार वाढीव भत्ता, कधी होणार वाढीव भत्ता वाढीचा निर्णय, कर्मचारी संघटना आणि अधिकारी या संदर्भात शासनाला धारेवर धरत आहेत. चला तर पाहूया या संदर्भातील संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती आणि ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. केंद्राप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा नवीन अपडेट, कधी वाढणार डीए? महागाई भत्ता वाढीचा निर्णय हा महत्वाचा आहे आणि तो प्रलंबित असल्यामुळे महागाई भत्ता वाढीची मागणी आता वाढत आहे. त्यामुळे सातव्या वेतन आयोग लागू झाल्यापासून केंद्रातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के करण्यात आला आहे. ही वाढ दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आली आहे. मात्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता अद्यापही वाढलेला नाही. कर्मचारी संघटनेने एक जुलै दोन हजार चोवीस पासून पूर्वलक्षी प्रभावाने तीन टक्के वाढ लागू करण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना याबाबत भेट घेऊन याबाबतचे मागणी पत्रही सुद्धा सादर केले आहे. यातील महत्वाचे मुद्दे तीन आहेत. मुद्दा क्रमांक एक, केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांना देखील त्रेपन्न टक्के महागाई भत्ता मिळावा अशी मागणी केली आहे पत्रात. त्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे राज्यात कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता रखडलेली आहेत याची करून दिली आहे. तीन, कर्मचारी संघटनेकडून सातत्याने सरकारला पाठपुरावा करत आहोत. संघटना आणि अधिकारी कर्मचारी पाठपुरावा करत आहे. त्यामुळे काही दिवसातच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील केंद्रीय सरकारप्रमाणेच किंवा केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे त्रेपन्न टक्के होईल असे म्हटले जातात. आज फडणवीस सरकारची मंत्रिमंडळाची विस्तारानंतरची पहिलीच बैठक झाली. मात्र या बैठकीत सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीचा कोणताच निर्णय घेतला नाही. त्यामुळे परत एकदा पत्र देण्यात आले आहे आणि म्हणून यामुळे आता याबाबतचा निर्णय नेमका कधी होणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. मात्र मीडिया रिपोर्टनुसार जानेवारीच्या अखेरपर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा निर्णय होऊ शकतो असे स्पष्ट केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.